मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राच्याच परंपरा, मी देशातल्या नाही, जिथं दोन आमदार विरोधी पक्षाचे होते त्यालाही विरोधी पक्ष नेतापद काँग्रेसनी त्या काळात दिलेलं आहे. याचा रेकॉर्ड तपासा, यांना रेकॉर्ड तर विधिमंडळातलं काही लपलं जात नाही. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मतं निवडून दाखवतो, पण बॅलेटवर निवडणुका घ्या. नसेल ज्या दिवशी नाही मिळालं महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मतं, राजकारणातून संन्यास घेईल nana patole. आम्ही त्या दिवशी सांगितलं की तुकाराम मुंढेच्या अध्यक्षतेखाली कमिटी करा, म्हणजे तुम्हाला सगळं उघडकीस येईल, दूध का दूध पाणी का पाणी, पण ते करणार नाही. हे सरकारच जनतेच्या मतानं नाही, बैमानी निवडून आलेलं सरकार आहे आणि या सरकारला लोकशाही पूर्ण पायदळी तुडवायची आहे, ही मानसिकता या सरकारची आहे, यांच्या केंद्रीय सरकारची तीच मानसिकता आहे. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या परंपरेला जी विधिमंडळाची जी परंपरा होती त्या परंपरेलाच काळीमा फासण्याचं काम राज्याचं, महायुतीचं, फडणवीसाचं सरकार करते आहे, असं चित्र आपण पाहतो आहे. हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये विधिमंडळामध्ये विरोधी पक्ष नेता नसेल तर लोकशाहीची जी दोन चाकं आहेत ती एक चाक यांनी काढूनच टाकलेलं आहे. त्यामुळे या सरकारला नाही जनाची तर मनाची लाज असली पाहिजे आणि त्यामुळे या सरकारने तातडीनं आजच निर्णय करून दोन्ही सभागृहातले विरोधी पक्ष नेत्यांची स्पष्टता व्यक्त करावी. ते विधानसभेच्या अध्यक्षाकडे आपली भूमिका मांडतात आहेत. मला सगळं अध्यक्ष प्रणाली आम्हाला सगळी माहिती आहे, त्यामुळे अध्यक्षावर ढकलून नाही चालणार, सरकारने निर्णय घ्यावा ही भूमिका आमची आहे. आता बरोबर आहे ना, सभापतींनी सरकारची भूमिका व्यक्त केलेली आहे, राम शिंदेंनी या सरकारला अभिप्रेत नाही आहे, तेच त्यांनी भूमिका मांडलेली आहे. त्यामुळे एकदम स्पष्टता त्याच्यातलीच आपल्याला पाहायला मिळत आहे की आखरी सभापती जे बोलले ते सरकारची भाषा बोलले, त्याच्यातून स्पष्टता झाली की या सरकारला विरोधी पक्षाची भूमिका सभागृहात मांडता यावी नाही, सरकारला मोकळं राहणं राहावं अशा पद्धतीची भूमिका या सरकारने निर्माण करून ठेवलेली आहे. कोई संख्याबळाचं कुठले नियम नाही. मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राच्याच परंपरा, मी देशातल्या नाही, जिथं दोन आमदार विरोधी पक्षाचे होते त्यालाही विरोधी पक्ष नेतापद काँग्रेसनी त्या काळात दिलेलं आहे. याचा रेकॉर्ड तपासा, यांना रेकॉर्ड तर विधिमंडळातलं काही लपलं जात नाही. त्यामुळे कुठलीही परंपरा नसतं. दोनला आम्ही देऊ शकलो तर आता एवढी मोठी संख्या आमची, तर त्याला काय नाही द्यायचं. पण मी सुरुवातीला सांगितलं की हे बैमानी निवडून आलेले आहेत, हे मॅनिप्युलेशन निवडून आले आहेत, निवडणूक आयोगाच्या कृपेने निवडून आलेले आहेत, जनतेच्या कृपेने नाही.
आणि हे माझ्यावर जेव्हा वारंवार सांगतात की दोनशे मतांनी निवडून आला, अरे दम असेल ना, महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मतांनी निवडून दाखवतो, पण बॅलेटवर निवडणुका घ्या. नसेल, ज्या दिवशी नाही मिळालं महाराष्ट्र सगळ्यात जास्त मतं, राजकारणातून संन्यास घेईल nana patole. हे यांनी ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगाच्या माध्यमातून हे जे निवडून आले त्या निवडणूक त्या आधारावर हे करतात, म्हणून जनतेची भीतीच यांच्या मनात नाही, संसदीय पद्धतीची भीती यांच्या मनात नाही, संविधानाची भीती यांच्या मनात नाही आणि म्हणून हे या पद्धतीनं वागतात आहेत आणि हे महाराष्ट्राच्या लोकशाही परंपरेला कलंकित करण्याचं पाप महायुतीचं सरकार करते आहे. अरे मी मी सांगितलं, महाराष्ट्रातली परंपरा नाही, यांच्या विरोधी पक्षाचे दोन आमदार असताना सुद्धा आम्ही विरोधी पक्ष नेतेपद दिलेलं आहे. त्यामुळे बैमानीने निवडून आलेल्या लोकांनी या पद्धतीची भूमिका मांडू नये आणि त्यांना ती मांडण्याचं त्यांना त्यांची लायकी पण नाही. बघा, मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांनाच पूर्ण गुजरात स्टाईलमध्ये किंवा पीएमओ स्टाईलमध्ये हे सरकार चालवायचं आहे. त्यांच्या सोबत्यांना केव्हा कुळगटी करायची केव्हा नाही करायची त्यांच्या हातात त्यांनी सगळी चाबूक ठेवलेली आहे. या अमेडिया प्रकरणामध्ये अजित पवाराचाही आवाज बंद करण्यात आला, एकनाथ शिंदेचाही आवाज श्रीकांतजी श्रीकांत शिंदेचा एक मुद्दा काढून कचऱ्यावाला तो काढून त्यांनाही शांत करण्याचं काम झालं. त्यांच्या फायली तयार करून ठेवलेल्या आहेत आणि या फायलीच्या आधारावर हा सगळा खेळ या सरकारचा चाललेला आहे आणि हे महाराष्ट्र कसं विकता येते त्याच्यावर यांचा प्लॅन सुरू आहे. आम्ही त्या दिवशी सांगितलं की तुकाराम मुंढेच्या अध्यक्षतेखाली कमिटी करा, म्हणजे तुम्हाला सगळं उघडकीस येईल, दूध का दूध पाणी का पाणी, पण ते करणार नाही.
तुम्ही हा मुद्दा सभागृहात उपस्थित करणार?
करणार ना, आता येणार सगळे विषय येणार, पण म्हणून तर हे सरकार इथं आलं आणि कसं पळून जाता येईल त्याचं प्लॅनिंग केलेलं आहे. फक्त एक आठवड्याचं अधिवेशन ठेवलेलं आहे. हेच विरोधी पक्षात होते तर दोन महिन्याचं अधिवेशन व्हावं अशा पद्धतीच्या घोषणा करत होते. आता योगायोगानं नागपूरचेच मुख्यमंत्री आहेत, मग यांना इतक्या लवकर पळ काढायची गरज काय? आणि म्हणून हे सगळे मुद्दे निघू नये, यांचं सगळं जे यांनी भ्रष्टाचार केलेले आहेत ते उघडकीस येऊ नये, शेतकऱ्यांची जी अवस्था या लोकांनी करून ठेवलेली आहे, शेतकऱ्यांना आत्महत्या करायला सोडलेलं आहे, ते सगळे प्रकरण येऊ नये, बेरोजगारांची परिस्थिती, महागाई, आज नऊ आज रुपया रोज पडत चाललेला आहे आणि त्याचे परिणाम सगळे महागाईवर होतात आहे आणि सर्वसामान्य लोकांचं जगणं मुश्किल झालेलं आहे. हे सगळे प्रश्न आहेत, पण मुद्दामून हे सरकार इथून पळ काढायसाठी इथं आलेली आहे. फक्त आठवड्याभराचा फेरफटका मारायला इथं सरकार आली.